तुम्ही आता मग त्यांच्याकडे काय भूमिका मांडणार आहात का? राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे त्याच्यावरती तुमची भूमिका काय?
आम्ही सांगितले अजितदादांना भूमिका.
मुळात त्यांनी कुठलीही बाजू न घेता, कुठलीही आमची बाजू ऐकून न घेता सरळ सरळ त्यांनी आरोपींना समर्थन दर्शवलं आहे, याचा आम्ही धिक्कार करतो.
आपण तपासातली गोष्ट बोलू शकत नाही. आपण तपास अधिकारी असून सुद्धा चाकणकर बाई कशी बोलू शकतो? काय अधिकार आहे तिला? तुषार दोशी बाजूला बसले होते की नाही? मग तुषार दोशी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का? का त्यांनी असं केलं? तुषार दोशी इथले SP असताना चाकणकर बाईला त्यांनी का एवढं बळू दिलं? तुषार दोषींचा अधिकार एवढा नव्हता का की चाकणकर बाईंना त्यांनी अडवा? खरं तर ते इथं असायला पाहिजे, ते का आले नाहीत समोर?
राज्यव्यापी आंदोलन आहे आणि
त्यांनी तुम्हाला कशाला तोफेच्या तोंडी द्यावं?
मी मॅडम विभागाचा DYSP आहे, मी तपासिक अधिकारी आहे, त्यामुळे मी हँडल करणार.
सर मी पण आपण ऐका, एकीकडे आपण DYSP आहे, विभागाचा अधिकारी म्हणताय, दुसरीकडे आपण सांगताय, दुसरीकडे आपण म्हणताय की माझ्या अधिकार कक्षेत अमुक एक आहे, अमुक ए अर्धा आधा धूळ उडाली त्यांनी.
तपासिक अधिकारी आहे.
दुसरीकडे आपण म्हणताय की नाही माझ्या अधिकार कक्षेत ही बाब नाही, माझ्या अधिकार कक्षेत ती बाब नाही. मग अधिकार कक्षेत कुणाच्या बाब आहे? आम्ही वाटल्यास तर 2 दिवस थांबतो बाबा इथं. आता ह्याच्या पुढे काय बोलायचं? सर, अंशुमन धुमाळ जो इमिजिएट ऑफिसर आहे, doctor Anshuman medical superintendent MS आहे, या डॉक्टर अंशुमन धुमाळला अजूनही त्याच्यावर आरोपपत्र का दाखल झालं नाही?
medical superintendent
ताब्यात घ्या त्यांना.
राहुल DYSP Rahul धसवर का बरं आरोपपत्र दाखल झालं नाही? DYSP Rahul Dhas, Jaypatre आणि पाटील याला डिपार्टमेंट वाचवतंय का? आणि जर डिपार्टमेंट वाचवत असेल तर डिपार्टमेंटने केलेल्या तपासावर आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा?
मॅडम, आता तो तपासाचा भाग आहे, मी तपास व्यवस्थित मॅडम मी नाही खराब केलं मॅडम.
तुम्ही ज्या पद्धतीने वातावरण विनाकारण, सर मी कालही म्हटलं की मी शांतपणे येते आणि मी शांतपणे जाते.
हां
तुम्हाला गरजच नाही सर 1,500-2,000 पोलीस तिथं थांबवायची.
गाड्या आडव्या लावल्या आम्ही येत असताना.
तुमचे पोलीस तुमच्या संरक्षणासाठी ठेवले, इकडच्या गर्दीच्या नियोजनासाठी नाही ठेवले तुम्ही.
मॅडम, सबंध शहरामध्ये आम्ही बंदोबस्त लावलेला, आपण खात्री करू शकताय.
अहो काय उपयोग आहे तुमचे सगळे पोलीस नाक्या नाक्यावर सुपाऱ्या खात होते.
आम्हाला बंदोबस्त लावावा लागणार ना, कायदा सुव्यवस्था आम्हाला मेंटेन करायची नाही का मॅडम? मला सांगा, आम्ही करायचं नाही का ते कायदा सुव्यवस्था मेंटेन करायसाठी?
अहो दादा, तुमचे पोलीस मेंटेन करत नव्हते, नाक्यावर सुपारी खात थांबले होते, व्हिडिओ फुटेज आहे.
अहो साहेब, आम्ही थांबा साहेब, मी यांच्या गावाला जाऊन आलो, या वडिलांच्या कवडगावला एक पोलिसांचं संरक्षण नाही तिथं.
ते गर्दीचं नियोजन नव्हते करत.
ते त्यांच्या हत्याकांड झाल्यावर कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही महाराष्ट्राचा. आज त्यांना एकही संरक्षण नाही, कसे आले ते इथं?
DYSP Rahul Dhas, MS Anshuman Dhumal, API Jaypatre, PSI Patil आणि 2 P Sunil Mahadik एक आणि 2 PA Shinde आणि नागटिळे या लोकांवर आरोपपत्र दाखल होणं गरजेचं. ते आरोपपत्र तुम्ही कधी दाखल करणार, कसं दाखल करणार? तुमच्या अधिकार कक्षेत नाही तर तुम्ही कसे तपास अधिकारी सर? तुम्ही तपास अधिकारी
मॅडम, मी तपासावरच्या ह्या गोष्टी आपणाला या स्टेजमध्ये सांगू शकत नाही. आपण दिलेलं निवेदन मी घेतोय आणि या अनुषंगाने मी पुढचा व्यवस्थित तपास करतो.
या भावाचं जे म्हणणं आहे की हातावरची जे हँडरायटिंग आहे ती तिची नाहीये, त्या अनुषंगाने ते हत्येचं प्रकरण आहे का या दिशेने सुद्धा आपण एक सखोल चौकशी त्याच्यामध्ये केली पाहिजे.
आमची मागणी हीच आहे, जो त्यांनी 4 पानाचा खुलासा जो दिलाय त्यात तिने सरळ सरळ सुसाईड नोट सारखंच मेन्शन केलं की यातून जर माझ्या जीवाला बरं वाईट झालं तर यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील. आणि त्या पोलीस प्रशासनामधील कोणते अधिकारी जबाबदार राहतील हे तिने पूर्ण खुलासामध्ये सर्वांची नावं लिहिले. 19 जूनला जी तिने तक्रार दिली होती ती तीन पोलीस अधिकाऱ्यांविरोधात दिलेली होती, पाटील, जायपत्रे आणि बदने. बदने तर मुख्य आरोपी म्हणून अटक आहे, पण पाटील आणि जायपत्रे यांनी पण आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे, हा आमचा आरोप आहे. आणि त्यामुळे त्यांना पण FIR मध्ये इन्क्लूड करायचं की यांच्यामुळे आत्महत्येस प्रवृत्त झालं.
आपण तुमच्या सगळ्या घरच्या लोकांचे तसे जबाब नोंदवू. मी ऑलरेडी तुम्हाला 2-3दा स्वतःही फोन केला होता, परवाही बोललो होतो, पण तुम्ही स्टेटमेंट दिले नाहीत.
हो, पण आमचं तीच मागणी आहे, मागणी तीच
आता तुम्ही
माझं म्हणणं आहे
आहे
म्हणताय सर जबाब, ऐका ऐका सर, तुम्ही जबाब नोंदवायचं सांगताय.
आजही स्टेटमेंट द्या, मी आजही नोंदवून घेतो तुमचं.
मुळात ज्या डिपार्टमेंटमधल्या ज्या लोकांवर आमचा आरोप आहे, आमचा संशय आहे, ज्यांची नावं ऑलरेडी त्या चारपाणी पत्रात आहेत, जर त्यांची नावच आरोपपत्रामध्ये नसतील तर आमच्या जबाबाला काय अर्थ राहील?
मॅडम, अजून तपास चालू आहे ना, अजून दोषारोपपत्र तयार झालं नाही ना. तपास 8 दिवस झाले, तपास कंटिन्यू चालणारी प्रोसेस आहे, तपास चालू आहे, तपास बंद झालेला नाही ना मॅडम.
नाही नाही, तपास
हा म्हणजे असं आहे ना की तपास चालू आहे तर अजून या स्टेजवर 8 दिवसात आपण तपासावरती बोलणं योग्य नाही.
नाही. आता याच्यावर सर मी खरंच खूप बोलू शकते
मी आपल्याला वारंवार तीच विनंती करतो मी आपलं
सर. मी तेच म्हणते की तपासावर बोलणं योग्य नाही.
सर. माझे माझे
हीच गोष्ट चाकणकर आणि जयकुमार गोरेला कुणीतरी सांगा ना की तपासावर बोलणं योग्य. मी समजू शकते सर, I respect.
त्यांना साहेब तपास अधिकाऱ्याचे जे गुपित ठेवण्याचे पुरावे ते सुद्धा लीडरला दिले जातात,
जयकुमार गोरे कोण? तिस्मार खान कोण?
जे फक्त उच्च न्यायालयामध्ये त्यांनी दिलं पाहिजे.
हा टिकोजीराव, त्याचा काय संबंध होता जयकुमार गोरेचा?
या तपास अधिकाऱ्याचे डीडीआर सीडीआर सुद्धा चेक करा.
जयकुमार गोरे चारित्र्य ठरवणार का? जयकुमार गोरेने स्वतःच बघावं आधी चारित्र्य काय आहे ते. चाकणकर चारित्र्य ठरवणार का? चाकणकर आणि जयकुमार गोरेंनी स्वतःला तपासावं एकदा, मग दुसऱ्याच्या लेकरावर शिंतोडे उडवावे. आज या घरातलं ऊसतोड काय काय ह्या माणसाकडे बघून तुम्हाला वाटते हो? हा काही राजकारणी नाहीये, हा काय बिझनेसमन नाही, प्राध्यापक नाही, शिक्षक नाही.
काही नाही ना, पाठबळ नाही ना काय साहेब.
एवढ्या गरीब माणसाला जर त्रास देता राव.
पोलिसांच्या बळावर रक्षण आहे आमचं.
नाही, आम्ही आपण विश्वास ठेवावा, तपास ही एकदम निष्पक्ष पद्धतीनं योग्य दिशेनं
आणि इथं राजकीय दबाव असेल तर तसं सांगा साहेब, राजकीय दबाव आहे का इथं पोलिसांवरती?
सर, आणि हॉस्पिटलचा DVR, sorry, हॉटेलचा जो CCTV footage आहे तो DVR जप्त केला असं सांगितलं होतं.
चालू आहे. हो, जप्त केलेलं
मग त्या मालकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन फुटेज कसं काय बाहेर काढलं?
त्याचं मी उत्तर ऑलरेडी आपण तुमच्या ज्या शंका आहेत कुटुंबियाच्या तपासासंदर्भातल्या त्या मला इथं पब्लिकली डिस्कस करता येत नाही. परवा जशी आपण तुमच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली, आपण 4-5 लोकांनी, परत मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, तुम्हाला ते जाणून घेण्याचा हक्क आहे, पण मी पब्लिकली नाही सांगू शकत मॅडम. मी त्यांना निश्चित यापूर्वी सांगितलेलं आहे, त्यांना विचारा ती गोष्ट.
बरोबर आहे, अगदी मान्य, मान्य, मला मान्य की आपण पब्लिकली सांगू शकत नाही. सर, आपण तुषार दोषींपेक्षा ज्युनियर असून, पदाने सुद्धा आपण असून आपल्याला हे सगळं भान आहे.
मग बाहेर जायचं.
हे भान तुषार दोषींना का नाही सर? पब्लिकली हे सांगता येत नाही. हे जितक्या नम्रपणाने आणि सज्जनपणाने आपण सांगताय, हे जयकुमार गोरे आणि चाकणकरांना का कळत नाही? हा कुठला कैफ आहे? आणि ते बोलत असताना त्यांना अडवलं पाहिजे, जसं आता आपण आम्हाला अडवताय की हे मी इथं बोलू शकत नाही. तुषार दोषींनी का अडवलं नाही? तुषार दोषींनी ठरवून कॅरेक्टर असोसिएशन करण्यासाठी माणसं बोलावली का?
आणि साहेब, या घटनेसंदर्भात
आमचा कन्सर्न काय आहे ते समजून घ्या सर. आम्हाला तुमच्या कुठल्याही पॉलिटिकल भानगडीत पडायचं नाही, आम्हाला तुमच्या कुठल्याही त्या रस्सीखेचमध्ये पडायचं नाही.
या
आमचा कन्सर्न एवढाच आहे की चौकशीच्या कक्षेत ही 6 नावं आणा आणि त्या लेकराच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल तुमच्याकडून काय तुम्ही ऍटलिस्ट तुम्ही त्यांना इथून नोटीस करूच शकाल. तुमचे तपास
त्यासाठी मी अगोदर यांचे जबाब नोंदवतो, घरच्या लोकांचे जबाब नोंदवणं बाकी आहे. आपण यांना विचारा,
आता कसं जबाब नोंदवायचे सर, जर ह्यांचा विश्वासच नाही या डिपार्टमेंटवर तर
तपासावरती मॅडम विश्वास ठेवावा लागेल, कारण ह्यातली इच अँड एव्हरी डॉक्युमेंट कोर्टमध्ये जाणार आहे, ते फक्त पोलीस स्टेशनला राहणार नाही.
कसं ठेवायचा विश्वास? 6, अहो सर 6 माणसं तुमची मोकाट सुटलेली आहेत. सुनील महाडिक मोकाट आहे, जयपत्रे मोकाट आहे.
त्यासाठी जबाब द्यावे लागतील ना मॅडम,
अहो त्या पाटीलचं तर नाव आता मर्डर केसमध्ये घेतलंय का बाईने? 3 बायकांनी नाव घेतलं.
त्यासाठी जबाब द्यायला लागतील. घरच्या लोकांचे मी जबाब नोंदवतो ना, अजून
हा
साहेब दुर्दैव पुन्हा काय आहे साहेब, साहेब साहेब दुर्दैव असं आहे ताई, दुर्दैव असं आहे की या केस संदर्भात जर इथं शहरात उत्तर प्रश्नाची नावाची जर सभा होत असेल, प्रेस होत असेल, तर त्याच्यावर कंट्रोल आला पाहिजे की नाही?
जबाबच झाले नाही तर विचारा मी किती वेळा संपर्क केलाय, जबाब नोंदवावे लागतील ना मग. हे पहा, मी आता
त्याला स्टेज, त्याला माईक, त्याला संरक्षण.
नाही नाही, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही.
नाही नाही नाही, असं नाही.
आम्ही त्यांना आरोपी म्हटलं नाही.
त्या केसबद्दल त्या केसबद्दल
त्यांना स्वतःला जर आरोपी वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे.
मॅडम मी
कुणालाही इथं हे करायला
त्यांना
आपलं निवेदन
होतं.
वाटतंय की ते स्वतः आरोपी आहेत तर त्याला आम्ही काही करू शकत
घेतो, आपण मला निवेदन द्यावं असं माझं आपलं म्हणणं.